जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर हे जे काही दोन्ही मोहतरमाचे जे काही मी व्हिडिओ लावलेले आहे ना, हे तुम्ही बघितलेच असणार, खूप इंस्टाग्रामला व्हायरल झालेले आहे. हे जे काही खूप पुढारी होते दोन्ही. तर एक मोहतरमा अशी म्हणते भाषणामध्ये,
कैसे हराया? इंशाल्लाह इससे भी ज़्यादा इन आने वाले पाँच साल के बाद एम आई के एम आई आनी चाहिए और इंशाल्लाह पूरा का पूरा मुबरा हमको हरा रंग का करने का है.
तर त्याच्यानंतर ही प्रत्युत्तर देत अमरावतीची खासदार नवनीत राणा काय म्हणते की
तुम्हारे जो ग्रीन और जो हरा रंग करने का है ना, तो तुम पाकिस्तान पे जाके करो, यहाँ पे तो सिर्फ भगवा और नीला ही चाहिए.
अशी ती प्रत्युत्तर देत नवनीत राणा म्हणते. मला या जी लीडर आहे, ज्या उमेदवारी पॉलिटिक्समध्ये आहे, याला मला सांगायचं आहे की तुम्ही भगवा सांगता, निळा सांगता, ती हरा सांगते, तुम्ही कोणत्या कंट्रीमध्ये राहता एवढं सांगा. तुम्ही अमेरिकेला राहता की इंग्लंडला राहता, फॉरेनला राहता? तुम्ही कुठल्या कंट्रीमध्ये राहता? तुम्ही इंडियामध्ये राहता, बरोबर? तुम्ही इंडियाचा तिरंगा विसरता का? इंडियाचा तिरंगा काय म्हणतो आपल्याला, त्याच्यामध्ये किती कलर आहे हे विसरले का तुम्ही? हा, ते पण तुम्ही विसरले असेल. संविधान विसरले का भारताचा? भारताचं संविधान, भारताची प्रतिज्ञा जे आपण शाळेतून लहानपणापासून शिकत आलोय, माहिती का तुम्हाला? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या नटलेल्या विविध परंपरांचा मला अभिमान आहे. विविध परंपरांचा म्हणजे भारत देशामध्ये येणारे विविध नटलेले लोक आहे, त्यांची परंपरा आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहे, शीख, ईसाई, मुस्लिम, बौद्ध, जैन, हिंदू, ख्रिश्चन, खूप धर्माचे लोक भारतामध्ये आहे. पण त्याचा अभिमान आपल्याला असायला हवा की आपल्या देशामध्ये विविधतेने नटलेले लोक आहे, वेगवेगळ्या धर्माचे लोक आहे, त्याचा अभिमान पाहिजे. हे तुम्ही विसरले का? भारताच्या संविधानमध्ये स्वतंत्रता, बंधुता, अ, समानता, समता, धर्मनिरपेक्षता हे पण तुम्ही विसरले. याच्यामध्ये तुम्हाला प्रतिज्ञामधले व संविधानामधले जे काही शब्द आहे त्याचे अर्थ माहित आहे का?
माहित आहे? तुम्ही हे विसरले. तुम्हाला निवडून कोण देत आहे? तुम्हाला निवडून याच्यासाठी देत आहे का की तुम्ही प्रत्येक समाजामध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायला, तुम्ही भारत देशामध्ये तेव्हा महाराष्ट्र या राज्यात राहतो, तुम्हाला निवडून देणारे जे काही लोक आहे ना, हे चुकीचे आहे. तुम्ही लोकांना काय देताय तुमच्याकडून? जर तुम्हाला निवडून देत आहे, तुम्ही हे देत आहे का प्रत्येक जाती जातीमध्ये, समाजामध्ये, जातीमध्ये, धर्मामध्ये वाद निर्माण व्हायला पाहिजे, तेढ निर्माण व्हायला पाहिजे, दंगे फसले व्हायला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला निवडून देते का? कॅन्डिडेट कसा हवा, निवडून आलेला उमेदवार कसा हवा, नेता कसा हवा की तो पूर्ण परिपक्व हवा, लोकांचा विकास करणारा हवा, समाजामध्ये आपल्या अं, भाषाने, आपल्या विचारांनी त्यांनी समानता निर्माण केली पाहिजे, समता निर्माण केली पाहिजे, भेदभाव दूर केला पाहिजे, प्रत्येकाला आपलं केलं पाहिजे, असा कॅन्डिडेट पाहिजे. पण आता सगळं चुकीचं झालं. आता फक्त भ्रष्टाचार चालू आहे आणि जाती भेद व धर्मभेद चालू आहे. तर तुम्ही विचार करा मंडळी की असा उमेदवार हवा का की ज्याच्यामुळे समाजामध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण व्हायला पाहिजे, असा कॅन्डिडेट हवा का? भारत म्हणजे विविधतेने नटलेला देश आहे. प्रत्येक संस्कृतीचे लोक आहे, जातीचे, धर्माचे लोक आहे. त्यांचा अभिमान त्यांचा आपण अभिमान बाळगायला हवा, आदर केला पाहिजे. की रंग सांगून, झेंड्यांची कलर सांगून काय वाटतं तुम्हाला? आणि जे काही अशी व्हिडिओ असतात ना, जे काही वाद निर्माण करणारे, हे लगेच व्हायरल होतात, लगेच व्हायरल होतात. तुम्ही विचार करा, कॅन्डिडेट कसा हवा, नेता कसा हवा. भ्रष्टाचार तर चालू आहे, पण विचारात पण भ्रष्टाचार आहे, विचारात पण वैचारिक भ्रष्टाचार आहे. सामाजिक भ्रष्टाचार चालू आहे, पण वैचारिक भ्रष्टाचार अधिक चालू आहे. यावर विचार करायला हवा तुम्ही सगळ्यांनी. जय भीम, जय शिवराय.